नमस्कार शेतकरी बंधूंनो, आमची शेती आमची प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपण आज आपल्या तूर प्लॉटमध्ये आलेलो आहोत आणि तुम्हाला मी तुरीच्या दुसऱ्या छाटणीनंतर फुटव्यांची संख्या कशा प्रकारे वाढली आहे तर ते आपण या व्हिडिओच्या आधारे पाहत आहोत. तर शेतकरी बंधूंनो, अशा प्रकारे आपल्या तूर पिकाची फुटव्यांची संख्या वाढली आहे आणि तूर पीक आपलं हे एकदम जोमदार वाढ झालेली आहे. तर पाठीमागील खताच्या डोसने आणि तूर छाटणीने तूर प्लॉट हा एकदम छान अतिशय सुंदर दिसलेला आहे आणि आपण तूर पिकामध्ये नक्कीच भरघोस असे उत्पन्न घेण्याचे ध्येय ठेवले आहे आणि नक्कीच आपल्या तूर पिकात फायदा होणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे फुटव्यांची संख्या वाढली आहे. जवळपास प्रत्येक झाडावरती जर नाही म्हणलं तर 150 प्लस फांद्यांची संख्या झाली आहे. आपण सुरुवातीला इथे शेंडा मारला आहे आणि इथे शेंडा मारल्यानंतर आपण दुसरा शेंडा इथे मारला आहे. तरी तुम्ही पाहू शकताय इथनं जी फुटव्यांची संख्या चालू झाली आहे तर इथे शेंडा मारल्यानंतर पुन्हा इथं फुटव्यांची संख्या चालू झाली आहे आणि प्रत्येक झाडावरती जवळपास 150 प्लस फांद्या आहेत. आणि तूर पिकामध्ये आता एक प्रॉब्लेम आलेला आहे, पाने खाणारी अळी. तर त्या पाने खाणाऱ्या अळीसाठी आपण चांगली एखादी फवारणी घेणं गरजेचं आहे. कोराजन असेल, पाहू शकता तुम्ही तूर पिकातील अशी अळी आहे आणि ती पानं खायला चालू केली आहे. तर पानं खाल्ल्यानंतर नक्कीच आपल्या तूर पिकामध्ये आपल्याला तोटा होणार आहे. त्यासाठी आपण अगोदरच काळजी घेणं गरजेचं आहे. तर त्यासाठी आपण एखादं चांगलं स्ट्रॉंग कीटकनाशक घेणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या तूर पिकामध्ये पानं खाणाऱ्या अळींपासून रक्षण होईल. तर अशा प्रकारे पानांची गुंडाळणी होऊन त्यामध्ये अळी असते. तर शेतकरी बंधूंनो, नक्कीच तुम्हाला मी पुढील अपडेट आपल्या तूर पिकाविषयी देणार आहे. त्यासाठी आपलं तुम्ही चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ शेअर करायचा आहे. उडीदसुद्धा आपला जवळपास आता काढणीच्या स्टेजमध्ये आहे. पुढील काही दिवसामध्ये आपला उडीद काढण्यास येईल आणि उडीदसुद्धा खूप पीक चांगलं आलेलं आहे. आपण आतमध्ये उडदाचं आंतरपीक घेतलेलं होतं आणि आतमध्ये तुरीचं पीक घेतलेलं आहे. त्या तूर पिकापासून नक्कीच आपल्याला 15 क्विंटल प्लस एकरी उत्पादन मिळणार आहे. असेच प्रयोग नवनवीन आपण आपल्या शेतीमध्ये केलेले तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करायचं आणि व्हिडिओ शेअर करायचा आहे. धन्यवाद.